पुजा अचानक आली आहे, हाफ डे घेतला आणि हॉस्पिटलमधून इकडे आली. घरी गेली होती का?
हा, घरी गेली होती, फ्रेश झाली.
सुवर्णास किचनमध्ये आज कोण आलं?
मी आले.
कोणी नाही, पाहुणे आले पाहुणे.
अगं ते घट्ट पीठ आहे, थोडंसं पातळ करावं लागल, पण काय हरकत नाही. चल, जाड झालंय थोडंसं.
मला खूप भूक लागली, मी आताच ड्युटीवरून आले. मी डबा घेऊन गेले होते, पण मी डबा खाल्लाच नाही.
तुझं नाक बरं झालं का ग?
हा, माझ्या नाकाला शो आला का?
झालं ना? आला आला शो आलाय. पुजा अचानक आली आहे, हाफ डे घेतला आणि हॉस्पिटलमधून इकडे आली. घरी गेली होती का?
हा, घरी गेली होती, फ्रेश झाली, तोडून टाकलं.
हा, काय अवस्था आहे सांग बरं डोस्याची. असा कसा केला तू डोसा? आणि ही चटणी?
मला वाटलं बिर्याणी खायला भेटेल मला.
अगं पुजा, बिर्याणी काल केली मी,
तू टाकली आज ना?
आज कुठं टाकली? कालच टाकली ना.
हा का, मी आज पाहिली वाटतं.
अजून टाकलीच नाही मी मशरूम बिर्याणी रीलवर.
मग कोणती बिर्याणी पाहिली मी?
ती व्हेज बिर्याणी आहे.
हा, ते भांडे मस्त आले. एक दोन भांडे पाठवून दे मला.
हां, तुलाच पाठवायचे.
तर नवीन नवीन जास्त लय कडाया झालाय मम्मी तुझ्याकडं. किती भांडे वापरशील, तुला घासायला ताण होत असेल नाही का? पाठवून दे मला.
जाऊ द्या ना. ठीक आहे ठीक आहे, आले का पुन्हा तुला पाठवते मी. हं? चला, काय केलं तू, सर्व तोडून ठेवलं मोबाईल.
हॅलो,
दे इकडं.
हा जायचं का? थोडंसं ऊन खाली झाल्यावर जाऊ ना.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. पुजा आली होती अचानक, तर तिला भूक लागलेली होती म्हणून मी पटकन तिच्यासाठी रवा डोसे बनवले. थोडासा लवकरच बनवला, नाहीतर बारीक गॅसवर ठेवला ना तर खूप छान मस्त कुरकुरीत होतो. तरीही हा एकदम क्रिस्पी झालेला आहे आणि दोन्ही पण साईडने तुम्ही याला भाजू शकता. आणि यासोबत आहे ना मस्त चटणी पण बनवलेली आहे. तर रेसिपी आलेली असेल तुम्हाला सुवर्णास किचन चॅनेलवरती, तर नक्की बघा.
ए वाव, इतकं भारी डोसा बनवला मम्मी.
आणि तू बनवला मग अशी काय?
थोडं काय डोसा होता का?
हा पाय कसा बनवला, कुरकुरीत लागतो.
हम्म
तरी तुझ्यासाठी तो मी पटकन काढलाय. बारीक गॅसवर जर ठेवला ना अजून कडक होतो, डायरेक्ट पापडसारखा कडक होतो.
हम्म क्रिस्पी होईल अजून. आता याच्यानंतरचा कडकच बनव.
टाकू का एक मग?
मस्त आहे, एकदम मस्त आहे, जाळीदार. पोटच भरलं माझं. खूप मस्त होता डोसा.
छान होता ना
मी काय म्हणते, ऐक ना मम्मी, मी आणि ऋतू चाललोय आता भाजीपाला घ्यायला मार्केटला. यायचं का तुला?
भाजी? हा ना, मला पण मेथीची भाजी घ्यायची आहे आणि थोडाफार भाजीपाला.
हम्म. पण मला शॉपिंग पण करायची, खूप दिवस झाले मी गावातच नाही गेली. लास्ट टाइम कधी गेलो होतो आपण?
खूप दिवस झाले ना त्याला, आठ दहा दिवस झाले.
मला नाही आठवत. हम्म.
मी खूप दिवसांनी आज सुट्टी घेतली आणि त्या जाणार होत्या अमोल भाऊंसोबत गाडीवर, पण मी त्यांना म्हटलं मला यायचंय, मला ना भाजीपाला घ्यायला खूप आवडतं. यायचं का तुला?
हम्म. हा येऊ ना, मी थोडंसं फ्रेश वगैरे होते.
आवर ना मग आपण जाऊ.
हम्म.
चल.
हे मी तुझ्यासाठी काहीतरी आणलेलं आहे पूजा, दोन तीन दिवस झाले पण तुला वेळच नव्हता इकडे यायला.
काय आणलं?
दाखवते थांब काय आणलं.
दाखव ना, लवकर दाखव.
पूजासाठी काहीतरी मी आणलेलं आहे, थांब.
काय आणलंय ग? हे कसले बॉक्स आहे? परफ्युम्स फॉर वुमन, त्याच्यावर लिहिले परफ्यूम आहे मम्मी.
फक्त मुलीसाठीच आहे काय?
हा
तुझ्यासाठी पण आणलेलं आहे, तुला कशी विसरल. हे बघा,
दाखव.
दाखव त्याचा पण.
अरे बापरे, चार चार याच्यात तर.
दोघांसाठी पण ऑर्डर केलं होतं.
M V P, Queen of Hearts, Sugar and Spice, Fashion Insta. डाग तर नाही पडणार ना?
अजिबात नाही,
आणि काही अलर्जी विलर्जी होणार नाही ना?
नाही नाही.
मागच्या वेळेस मला झाली होती एका परफ्यूम.
स्किनवरती जरी तू ट्राय केलं ना परफ्यूम तरी ॲलर्जी होणार नाही.
पॅकिंग एकदम मस्त आहे.
हां, पॅकिंग पण छान आहे.
वी तुझ्या भारी आला का?
हा बघ,
वी भारी आला हो का तुझा स्मेल? भारी आला.
राहुलला पण यामध्ये चार बॉटल आलेले आहे परफ्यूमच्या. कसा आहे सुगंध?
हे ब्ल्यू ओशन सारखाच आहे.
बघू बघू.
हम्म.
मस्त आहे.
ए मला हवा पाहिजे.
नाही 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 नाही.
अगं पूजा, तुझे मी आणलेले आहे ना, हे लेडीजसाठी आहे आणि ते मेनसाठी आहे.
अगं ऐक ना, ऐक ना, माझ्या मिस्टरांना मला स्मेल आवडला.
देऊ देऊ तुझ्या मिस्टरांना पण देणार आहे आम्ही, त्यांच्यासाठी पण आहे.
त्यांच्यासाठी नवीन बॉक्स ऑर्डर करू आपण.
हा मला पाहिजे.
पॅकिंग एकदम मस्त केली.
हम्म.
हा पण छान आहे.
आणि तुमच्या दोघांचे पण परफ्यूम संपलेले होते, म्हटलं चला आता पूजाला घ्यायचा आहे तर राहुलला पण घेऊन टाकू, दोघांना पण
हम्म.
तुला कोणता आवडला जास्त?
घेतले.
आता बघू तर ते एकच बघितलं.
<laughs> किती घेतो सुगंध.
हे हा पण मस्त आहे बघा.
पण मला हा दे हं.
आणि ऐक ना,
नाही नाही, हा ते बॉक्स देईल तुला.
ऐक ना, चारही पण बॉटल आहे ना वेगवेगळ्या फंक्शनसाठी आहे. मेन्समध्ये ना चार बॉटल आलेल्या आहेत परफ्यूमच्या.
ही ब्लू ओशन आहे ना, ही ट्रॅव्हलिंगसाठी आहे.
हम्म.
ही क्लब लेजंड आहे ना, ही आपले पार्टी वगैरे असते ना, बड्डे पार्टी वगैरे एक्झाम्पल, त्याच्यासाठी आहे.
हम्म.
ही एम्प इम्पेरियल आउड आहे ना, ही याच्यासाठी फॉर्मल कपडे किंवा ब्लेझर वगैरे घातलं ना त्याच्यासाठी आहे. आणि ही एम व्ही पी आहे ना, ही बिझनेस मीटिंगसाठी वापरू शकतो आपण. असे चार आहे, वीस एम एलचे आलेले.
हम्म.
चल त्यातले दोन मला दे.
तुला नवीन बॉक्स ऑर्डर करू आपण.
<laughs> नवीन ऑर्डर करणार आहे तुझ्या मिस्टरांसाठी. आता पूजाचे जे परफ्यूम आहे ना, ती सांगेल आपल्याला ते कशा कशासाठी यूज करायचे.
हे क्वीन्स कलेक्शन.
हम्म.
क्वीन्स म्हणजे परी, पप्पाची परी. हे बघ, हे जे एम व्ही पी जे आहे ना, हे ऑफिशियल किंवा बिझनेस मीटिंग किंवा कुठे आपण कामाला वगैरे जात असेल तर आपण हां तर तेव्हा मी यूज करू शकते.
तू जॉबला जाते तेव्हा यूज करू शकते.
हे क्वीन ऑफ हार्ट्स आहे, म्हणजे हे सगळ्यांच्या मनाचा राज राणी आहे ही. आणि <laughs> जर कोणी कोणाला बघायला जात असेल, कोणाला मुलगा बघायला येत असेल किंवा कुठे जायचं असेल कोणाला डेट्सवर वगैरे, तर हा परफ्यूम यूज करू शकता तुम्ही. हा जो आहे शुगर अँड स्पाइस, हा डेली ओकेजनसाठी, म्हणजे आपण दिवसा कुठे जायचं असेल आपल्याला बाहेर वगैरे तर आपण हा एव्हरीडे आपण यूज करू शकतो. आणि हा जो आहे फॅशन इन्स्टा, हा वाला जो आहे हा कोणतीही एखादी पार्टी असेल, कुठे तुम्ही क्लबिंगला वगैरे कुठे जात असाल किंवा पार्टी करत असाल, कुठे काही सोशल ओकेजन असेल तर हे फॅशन इन्स्टावाला हा यूज करू शकतो आपण. असे चार मस्त छान छान परफ्यूम आलेले आहेत आणि मी घेऊन चालली आता. मम्मी तुला कोणता पाहिजे?
तुला आणलेलं गिफ्ट आहे मी, मला आहे थोडासा जुनावाला, मी तोच वापरते.
असं काय करते, मी पण तुला गिफ्ट देईल मग.
अगं मी कुठे जातच नाहीये, तू तरी रोज जाते जॉबला, तुझं काही ना काही चालूच असतं फंक्शन वगैरे. आवडलं ना तुला माझं गिफ्ट?
एक नंबर होतं, आवडलं. आता मी घेऊन चालली.
हम्म. विस्कॉन्टी प्रोडक्ट्समध्ये दोन कलेक्शन आलेले, क्वीन्स कलेक्शन जे वुमन लेडीजसाठी आपण वापरू शकतो आणि मेन्स कलेक्शन, तर हे दोन्ही पण खूप छान आहे. एकाच बॉक्समध्ये चार रंगाचे सुगंधित परफ्यूम तुम्हाला मिळतात. तुम्ही हे ट्रॅव्हलिंगमध्ये, ऑफिसला जाताना बॅगमध्ये इझिली घेऊन जाऊ शकता. तसेच तुम्ही फेस्टिवल सीझनमध्ये हे कोणालाही गिफ्ट देऊ शकता आणि लग्न सराई आता चालूच झालेली आहे तर स्वतःसाठी पण ऑर्डर करू शकता. यातला प्रत्येक परफ्यूम रिच कलेक्शन देतो, महागातल्या महाग परफ्यूमला सुद्धा टक्कर देणारा आहे फॅशन इन्स्टा. हा तर मला फार आवडला आहे. लग्नासाठी, पार्टीसाठी आपण हा वापरू शकतो. कपड्यावर कोणत्याही प्रकारचा डाग पडत नाही किंवा स्किनला ॲलर्जी होत नाही. तसेच लॉंग टाइम राहतो, म्हणजे आठ तासापेक्षा सुद्धा याचा सुगंध टिकून राहतो. जर तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल किंवा स्वतःसाठी ऑर्डर करायचं असेल तर मी याची लिंक बायोमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि माझा कूपन कोड आहे एस व्ही फिफ्टीन, यावरती ऑर्डर केल्यास तुम्हाला डिस्काउंट पण मिळेल. संध्याकाळचे सहा वाजले आणि मी चालली मार्केटमध्ये. माझ्यासोबत ऋतू, पूजा दोघी पण येत आहे, पुढे थांबलेला आहे. अगं चला ना, मला घेतली का पिशवी?
मी पण जाते. झालं का आवरून?
हळू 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 हळू, अरे हळू हळू हळू.
नमस्कार.
लवकर दिसले आज तुला.
लवकर नाही, खूप दिवसांनी लवकर दिसली.
हा, आठ दिवस नाही झाले.
गावात
हा सोडून देऊ.
तुम्ही कुठे निघाले?
आम्ही ना अं, उडीद डाळीचा कट्टा, अं, त्याच्यानंतर पापड मसाला, आपला दोन किलो पापड मसाला ग्रामबंधू आणि पाव अं, आणि पावभाजी.
हम्म हम्म हं पावभाजी आहे का आज? बरं,
हम काले है तो क्या हुआ.
दिलवा.
बाय सगळं काम मलाच करावं लागतं. काय सांगू आता, लय जीवाचे हाल आहे.
हा, चला चला निघा. आमच्या सिन्नरमध्ये ना रविवारी आठवडे बाजार भरत असतो. तसा तर शनिवारी पण खूप भाजीपाला येतो, कारण कंपन्यांना सुट्टी असते. त्यामुळे पूजा खूप दिवसांनी भाजीपाला मार्केटमध्ये आली होती, कारण कायम ती माझ्यासोबत यायची, पण आज ऋतूसोबत आली. तिला खूप हौस आहे भाजीपाला घ्यायची. तर ही फॉरेनची काकडी मी विचारली तर ते दादा मला सांगताय की खूप भारी लागते खायला, पण माहीत नाही आम्ही घेतली नाही ती काकडी. आपली गावरान काकडीच चांगली लागते. आठवड्यातून एकदा भाजीपाला घ्यायला यावंच लागतं. तर मी वेगवेगळ्या भाज्या नेत असते आठवड्यामध्ये, कारण त्याच त्याच भाज्या खायचा कंटाळा येतो. आज मी शेवगा घेतला आहे आणि अजून एक भाजी घेतली डिंगऱ्यांची, तर ती पण मला खूप आवडते. उन्हाळा असल्यामुळे मार्केटमध्ये माठ पण होते पाण्याचे विकायला. आणि ही बघा आपल्या पूजाला कांदापात खूप आवडते, पण सध्या ती बोलली की आता कांदापात खाऊन खाऊन कंटाळा आला आहे, तर मीच घेतली कांदापात. आणि आज मी खास मेथीची भाजी घेण्यासाठी आली होती, कारण राहुलला आणि मला रोज जरी भाजी दिली ना खायला तरी आम्ही कंटाळा करणार नाही, इतकी आम्हाला ती मेथीची भाजी आवडते. तर मी ना वेगवेगळ्या पद्धतीने करत असते, कधी पातळ करते, कधी सुकी, कधी लसूणी मेथी. तर मेथीची भाजी मी ना तीन जुडी घेतली आणि ऋतूने एकच जुडी घेतली. मी तिला बोलली की तुम्हाला कशी काय एक जुडी पुरते, तर त्या बोलल्या की आम्हाला बरोबर पुरते. <laughs> मागच्या आठवड्यामध्ये मी फ्लावर घेतली होती, कारण व्हेज बिर्याणी आणि पावभाजीसाठी लागत होती. या आठवड्यामध्ये मी कोबीचा गड्डा घेतला, कारण मला छान मस्त एक रेसिपी बनवायची आहे. डेंगराही घेतल्या. पूजा, ऋतू, मी आम्ही तिघींनी पण आज मस्त फ्रेश भाजीपाला घेतला. तर अंधार तर पडला होता, पण भरपूर भाजीपाला होता. आणि हे बघा आपली संध्याताई पण मार्केटमध्ये आलेली आहे भाजीपाला घेऊन, वांगी आणि कारली. पूजाला तिने वांगी कारली दिली आणि पूजा तिला पैसे देत होती, पण तिने नाही घेतले.
मस्त बनवायचं, छान भाजी बनवायची मस्त.
मलाच भरीत खाऊ वाटलं होतं, मागाशी घेत होती तिथं. कुरडाय झाला का? झाला, चालू आहे ना?
चालू आहे, चालू आहे. त्यांना सांग जास्त फोन करू नका, थोडा वेळ लागतो कुरडायला, आता ऊन कमी पडलंय ना ग.
बरं बरं. बघा आमची संध्या अक्का मस्त कारले घेऊन बसलेली आहे. अंधार पडला होता ना, त्यामुळे मोबाईलचा टॉर्च लावून मी ना शिमला घेते, कारण रेसिपीमध्ये ना ती चांगली पण दिसली पाहिजे. भाजीपाला घेऊन झाला आणि त्यानंतर आम्ही उसाचा रस पिण्यासाठी आलोय. तर तुम्हाला माहितीच आहे उन्हाळ्यामध्ये मी मार्केटमध्ये आली आणि उसाचा रस न पिता गेली असं कधी होणारच नाही. आणि पूजाला पण प्यायचा होता उसाचा रस, तर आम्ही तिघी पण ऋतू, मी, पूजा इथे बसलेलो आहे आणि मस्त ताजा ताजा थंडगार उसाचा रस आम्ही घेतला. इथे ना पोस्टर पण लावलेले, गोंदेश्वर मंदिर, महागणपती बाप्पा आणि भैरवनाथांचा. तर आमच्या सिन्नरचं हे प्रसिद्ध दैवत आहे. घ्या.
त्यानंतर आता जाता जाता मी आहे ना बेकरीमध्ये आली होती. मला ना पाव घ्यायचे होते, मिस्टरांनी सांगितले होते मला, आणि राहुलसाठी ब्राऊन ब्रेड. आणि मला आहे ना पेस्ट्री केक खायला आवडतो, म्हणजे बिना क्रीमचा, तर मी माझ्यासाठी घेतला. तर खूप छान फ्लेवर होता त्याचा, तर हा वाला मी घेतला पायनॅपल फ्लेवरचा, खूप मस्त टेस्टी होता.
एवढे एवढे चांगले काय
अरे अर्धा किलो द्राक्ष आहे राहुल, तुम
कमी आहे माझ्यासाठी. हा कोणत्या मावशींचं जर द्राक्षांचं जर काही असेल ना, म्हणजे बाग असेल तर मला पाठवा, व्हॉट्सअपवर मेसेज करा मला.
बाग असेल तर पाठवून द्या. <laughs> काही पण.
नाही नाही पैसे देऊन टाकू, असं फ्रीमध्ये नाही, पण होलसेल भावात द्या असं.
हं. अरे तुला द्राक्ष एवढे आवडतात राहुल, मला चार वेळेस सांगत होता, मम्मी माझ्यासाठी द्राक्ष घेऊन ये बर का, घेऊन ये बर का, दोन खाय.
मी सध्या काम आहे मला, दोन तीन टेस्टसाठी घेतो फक्त.
हां चला, मी ना मार्केटमधून घरी आली, ऋतुपूजा गेल्या त्यांच्या घरी. राहुलसाठी द्राक्ष, ब्राऊन ब्रेड पण आणला बरं का राहुल, ब्राऊन ब्रेड. आणि मिस्टरांनी मला पाव आणायला लावले होते, पाव खायचे होते वाटतं त्यांना. चला आता सर्व काही भाजीपाला काढून घेते मी. मेथीची भाजी, कांदा पात, थोडासा भाजीपाला घेऊन आले मी, जास्त काही आणला नाही. इथे मी पायनॅपल फ्लेवरचा आहे ना माझ्यासाठी केक घेऊन आली मी. तर छान लागतो हा, टेस्टला खूप मस्त आहे, म्हणून मग मी आणला. काय बनवलंय हे? एवढं लाल तिखट वापरलंय तुम्ही?
मी काय केलं आहे, अंडे उकडून घेतले आणि उकडल्यानंतर त्याच्यात तेल, मीठ, मिरची टाकून परत परतून घेतले ते आणि पावला पावाला तेल, मीठ, मिरची लावून खाऊ राहिलं.
हम्म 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 एवढं तिखट
मला तिखटच आवडत. तुम्ही घर तू घरी नव्हती, मग त्याला मी काय करणार आहे?
मस्त,
मला जे आवडलं ते बनवलं.
म्हणून तुम्ही मला पाव आणायला लावले होते.
हां.
बघितलं का, आज मिस्टरांनी खूप खूप दिवसांनी स्वतःसाठी रेसिपी बनवली आहे, ती पण मस्त अंड्याची भाजी. काय म्हणू शकतो याला आपण, भुर्जी तर नाही दिसत आहे ती. तुम्हाला पण विशेष वाटत असेल ना, आज तुमच्या दादांनी भाऊंनी त्यांच्यासाठी छान अंड्याची भाजी बनवली आहे. मी येण्याच्या आधी त्यांनी अंडी बॉईल करून ठेवलेली होती आणि मला म्हटले की येताना पाव घेऊन ये. मला पण प्रश्न पडला होता की पाव कशासाठी लागताय त्यांना, तर हे बघा मस्त त्यांच्यासाठी काहीतरी रेसिपी बनवली त्यांनी आणि खाल्ली, खाऊ राहिले.
या सगळेजण खायला.
हां, खा खा. राहुलला पण जिमला जायचं होतं, तर त्याला पण अंडी खायची होती, तर तो बोलला की माझ्यासाठी पण बनव ऑमलेट. म्हणून इथे मी आता त्याच्यासाठी मस्त ऑमलेट बनवते. एकदम सिंपल पद्धतीमध्ये बनवते. फक्त पॅनवरती अंड फोडलं, त्यावरती थोडंसं लाल तिखट आणि मीठ स्प्रेड केलं आणि ते थोडंसं पलटी करायचं. आणि इथे एक पाव घेतला, पाव तर एकच शिल्लक राहिलेला होता, कारण तो नंतर बोलला की मला पण दे, आणि तो जास्त पाव पण खात नाही, त्यामुळे मग मी एकच पाव त्याच्यासाठी बनवून दिला. त्याला फार आवडला. तर अशी रेसिपी पण तुम्ही नक्की ट्राय करा. ऑमलेट आणि पाव खायला छान लागतो. आता ऑमलेट पण आहे ना थोडंसं पलटी करते आणि खालची साईड पण मस्त शेकून घ्यायची. तर पावासोबत ऑमलेट नक्की करून बघा तुम्ही, तुम्हाला आवडेल. सिम्पलच रेसिपी आहे, जास्त वेळ पण लागत नाही, पाच मिनिटामध्ये बनते. आता हे बघा असं फोल्ड केलं आहे मी पावामध्ये ऑमलेट आणि राहुलला खायला दिलं. खाताना त्याला खरंच खूप आवडलं ते. आज मी ना शेवग्याची भाजी बनवणार होते, पण दोघांनी पण पावाने अंडी खाल्ल्यामुळे मग थोडा स्वयंपाक बनवायचा होता, म्हणून मग मी भाजी निवडायला घेतली. मेथीची भाजी, बाजरीची भाकरी मला फार आवडते, म्हणून मग मी इथे दोन भाकरी आणि भाजी बनवली. मिस्टरांना काही खायची नव्हती, पण राहुलला मला बनवली आम्ही आणि मस्त ताटामध्ये आता वाढून घेते. चला, माझा रात्रीचा स्वयंपाक झालेला आहे. मस्त मेथीची भाजी, बाजरीची भाकरी, जेवण करून घेते आणि इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.